लावा लावा, त्याच्यावरती लावा, त्याच्यावरती लावा. हो, लावा, लावा.
त्यांना त्यांना ते गोड्या दिला आवाज काय विचाराने काढते.
पलटी कर, पलटी कर.
हे घ्या तुम्हाला. आता एकाने एक वाटी होती ना, घे ती वाटी.
हे थांब नाही.
ती वाटी दे इकडं. तुला मोठा पाहिजे.
हे ना.
हे घे ना, ता- न- हे ना दे बाबांना, तुला एक घे बाबा.
आकडा.
सावकाश.
बाटल्या इथं आम्हाला भेटणार, पोरांना कुठं बाटल्या भेटणार?
हे घे ना, इथे घे तिकडे.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय वज्रावरती. वझर म्हणजे एक धबधबा आहे, त्याचं नाव आहे वझर. हा स्थित आहे कुरवली गावठाणवाडी, खेड तालुका खेड इथे. हा बघू शकता तुम्ही. बोल.
फायनली आता आपण इकडे आलेलो आहे. आता आम्ही इकडे मजा करणार, मस्त भिजणार. आता मजा.
पण आपण कुठे आलोय?
धबधब्यावर.
धबधब्याचं नाव काय आहे?
वज्रा.
कुठे?
चिपळूणला.
अरे चिपळूण, तुझ्या गावाचं नाव काय?
गोरवल लावली.
गावठाणवाडी कुठली वाडी?
गावडणवाडी.
तर हा गाईस तुम्ही बघू शकता एक नंबर असा धबधबा, त्याचं नाव आहे वझर. दिसतंय बरोबर?
हा.
बघ काय एक प्लेट
कसं वाटलं मेघना शिंदे?
हे बघ,
चटणी जरा तिखट आहे केला नाही ना?
तिखटच पाहिजे
झालं, येते आता ते.
म्हणून बाबा.
तुझ्यासाठी आता गोड सांगायला लागेल.
तिला सांगित होतो मी.
बाबा तुला घे एक प्लेट.
काय?
अगं
ए,
यायला.
फोन बिन आला नाही वाटत.
नाही, तो
फोन आला नाही वाटत तुला.
डाएटवर आहे.
शेरणीचा फोन नाही आला वाटत तुला. ए बघ.
ए कॅटरीस वाले इकडे द्या.
ए दीदी, अजून एक दे.
अशी काय करते ही?
अरे ए तिथं दोन दे ना.
ए इथं दे ना अजून एक. आगे घे. सुरुवात कर, सुरुवात कर. आगे यायचं ना, घे ना.
नाही, मी खाल्लंय, तू खा. बघ.
गाय तिसरा घर,
खाल्लंय मी, खा.
तिसरा घर. नाश्ता परत एकदा, परत एकदा नाश्ता.
पाय पडला. हा, हाय, सगळे पडले हे.
ए हो पुणेकर,
ए प्लेट दाखव. हवरी हवरी हवरी.
अरे दिसत नाही त्याच्यातलं. मजा आली,
एक काढाव कोणाची.
मजा.
तर गाईज आता आमचा चौथा दिवस गणपतीचा संपलाय. कसा वाटला तुम्हाला आमचा नाच आणि आमचा काय आजचा दिवस कसा वाटला तुम्हाला?
आम्ही तिथं बघ एकदम मस्त.
चांगले बोले गणपती बाप्पा मोरया. हो, आणि तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye guys.
पुढच्या वर्षी सीपीएल ला मंडप कुठे टाकतो?
गाणी कुठली लावली? हो, गाण्याच्या ते सोबत नाही तुला ते केस
इथं टाकलं.
ह्याच्या आत मंडप पुढच्या वर्षी.
सोबत नाही कापले. बस तुझ्या बरोबर नाही ते असं मनीषासारखं कापायचं तेव्हा
रुतबा
काय खवटे कापलंय ना.
तू सांग ना, तुझ्यासारखी कापाय सांग ना.
व्हिडिओ काढाय बस.
पण अंकुर बारीक झालं रे आता ना.
गाडी आटली. सौरभ पण बारीक झाला.
अंकुरची बॉडी उतरली.
अरे उतरवलाय मी. भात नाही खायत तो, मोदक पण नाही खाल्ला.
नाही खात भात?
मोदक खातो.
काय नाही खात.
अरे कडकवाले लाडू खातो.
मग काय खातो?
ज्वारीची भाकरी.
कडकवाले लाडू खातो ना.
आपण तो ग्रुपला मध्ये बोलत नाही तो.
घाबरतो तो, रडतो लगेच
नाही मॅचेस नाही टाकत.
हा
रडतो.
त्याला माहिती एक मॅच टाकला की झाला राग.
झाला संपला.
जसा कार्तिक तसा.
कसा तापले.
तिघ जण गेलो तर कधी गेलो तर
पाचवा दिवस.
कोण आपण?
मग मी नाही खाली बसलेलो.
हा हा आपण गेलो होतो मध्ये.
वरती तुम्ही गेलात ना?
शिमगेलाच ना.
हा
अंकुर तापलेला तेव्हा, फुल फुल तापलेला अंकुर.
आज बी जाऊन येतो भोसडीचे.
हा ना, तुम्ही असंच करता हो. मला बोलायचंच नाही, मला ग्रुप मध्ये काढून टाका.
मला सांगत ना.
आई जाऊ हा.
अरे हा तापतो ना लगेच.
तरी परत ऍड केली त्याला मी.
हम्म?
काढली होती परत.
हो.
तू शेट्टा काढतोय, मी बाहेर निघालो होतो.
तरी ऍड केली परत तुला.
तुम्हाला देवधर्म आहे काय? चालेल ना. कधी खाया नाही भेटे असं चिकन खाता होते. तू काय खाल्ला नाही चिकन? श्रावण पाळलेस तू? हा मग
त्या त्या दिवशी चिंतामणी गेलो, चिकनच खाल्ला ना.
ते बाहेर खाल्लेला.
तेच म्हणतोय मी.
आईला चला चिंतामणीला जाता तुम्ही चिकन खातात. नाही ना, दर्शन झाल्यावर खाल्ला ना तुम्ही.
अरे पण आता घरात देव आहे ना तुमच्या.
नाही
मग
मग ये आणि अंकुरला दांडकाय सुरुवात कर एक साईड वजन बारीक करायला.
पोलीस मारले ते. मला बारीक
धावो जरा, धावो जरा.
बोलला विचार.
का?
कोणच आहे रा
मला माहितच नाही ते.
भरत भरत तुझ्या वाड्याकडे आलोय तवशीच्या पानं चोरायला. ब्लॉग बघत असशील देवासाठी पानं देतो. सुटलाय काय? बांधलेला आहे.
बांधलेला ना अंकुराला.
तो सोडलेलंच आहे. पम्या, ए तू क्या इकडे, तू क्या इकडे.
<laughs>
अरे पाडा बघायला पाडा इकडे वासरू आहे.
बऱ्याच चोरी दिवसा डावळ्या चोरी चालू आहे.
अरे सुट काय
गावाला गावाला सारखा राहायचं रे.
ब्रँड तोंडातली चप्पल घालून आलाय.
संध्याची आहे ती, संध्याची संध्याची आहे. हे बाजूला होय.
काय गाडीत बायकोला वाटवतो ना तुझ्या.
आधी तासचा डी कुठे गेला?
आईशी बघू, दाखव दाखव अडिडास.
हे पूर्णच काढून टाकला. ब्रँड आहे, व्हेरी गुड क्वालिटी ब्रो.
ऐकणार आहे काय? जावाय कोणाचा आहे तो? जावाय कोणाचा आहे?
काय माहिती, काय माहिती कोणाचा
हा जाऊ दे, नाव घेत नाही. लालचा लालचा
हा ना, हा कोणाचा आहे रे?
मानगावचा आहे.
मानगावचा जावाय आहे तो.
यायचं.
आम्ही आता आलोय गौरीच्या पाण्यावरती गौरी आवाहन कर- करायला. आता आम्ही गौरीचे पूजन करून घरी घेऊन जाणार आहोत.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के सात.
हे बघू.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के सात. नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हा सरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
पप्पा सोडा.
हाय गाईज, आम्ही पवारांची पवार घेऊन आलोय. तुम्ही पण या.
चेस बली आहेस, बली आहेस.
या लाजऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतुनी तू बोलता ना बोलता कळला अर्थ हा नवा. आली घरी गिरिनंदिनी लावू पंचारती, या गौराईला पाना फुलाने.
सोनियाच्या पावलानी गवराली माहेराला, गौरियाच्या पावलानी गवराली माहेराला, गवराली माहेराला भाजी भाकर खायला, गवराली माहेराला भाजी भाकर खायला. पुढे नाही येत.
अवतरली लाडाची गौरी पहाज माझी बघसली.
बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची घुंगराची नेईन, गौरी गणपतीच्या सणाला. एवढाच होता, पुढे नाही मला.
फुलली कळी मोगऱ्याची.
हा, बस बस बस, हे ठेवू नको.
आरती तयार केलीस का? सगळं घेतलंस का? त्याच्या आहे काय कापूर? कापूर कापूर नाही काय?
तो साधुवानी काही तुला गिरवण हा या ठिकाणी संन्यास धारण करणाऱ्या प्रभूंनी त्यांना परिचारण्याचा केला. या ठिकाणी हे साधू तुझ्या कीर्तनाला.
पाचवा दिवस गायज आज आणि आजचा महाप्रसाद आहे रसमलाई.
रसमलाई फ्रॉम
रसमलाई ना नवीन नवीन ऍड.
न्यू मेंबर कडव कोणातली.
कसा होता प्रसाद?
खूप छान. कडक
आणि नरम आहे. लास्ट चौथा घर राहिलाय, चौथा घर राहिलाय तिथे भेटतो तुम्हाला. काय मजा आली तुला आमच्या इकडं? जाम
आता मी रसगुल्ला खाल्ला.
गणपती असून नसल्यासारखी मंडळी.
करू का ब्लाइंड करू का?
हा ब्लाइंड नाही रे.
ब्लाइंड करू का?
मग कसं वाटलं तुम्हाला यावर्षी गणपती तुमच्याकडे असून पण नसल्यासारखे?
खूप सुख सुख आहे.
हा
सुख सुख झालंय आम्हाला.
काय नाही तरी आम्ही गाजवतोय घरी.
सुखात दुःख आहे.
साडेसाती लागले, साडेसाती लागले ना.
हे सुखात सुख आहे.
अगं ज्याला द्यायची होती.
आम्हाला सुतक आहे पण आम्ही गोड खातोय.
नाच करते काय चांगल्या बोले. हा शाबास, वा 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 वा, गाणा गाणा.
तुला देतो एकदा व्हिडिओ. अगं हा आमचा मुंबईचा अध्यक्ष प्रमोद. ठेव माझ्या डोक्यावर. खा जरा, खा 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 इथं खा.
बड़ा हरामी हो बेटा.
काय इथं वाढणार खाते.
अरे यांनी.